नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या Reshma मी स्वानंदी या यूट्यूब चॅनेलवरती. मला माझ्या किचनमधील एका अशा वस्तूसोबत ओळख करून देणार आहे जी तुमचा वेळही वाचवेल आणि तुमचं काम सुद्धा हलकं करेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा कोणत्याही प्रकारचा स्पॉन्सर व्हिडिओ नाहीये. यामध्ये मी स्वतः माझी इन्व्हेस्टमेंट केली आहे. आता मला असं वाटत आहे की माझी ही इन्व्हेस्टमेंट योग्य आहे. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मैत्रिणींनो, ही आहे ती वस्तू atta maker. आता हे जे माझ्याकडे atta maker आहे ते उषाचे atta maker आहे. तुम्ही कोणतंही वापरू शकता, बजाजचे सुद्धा आहेत, मार्केटमध्ये खूप छान छान असे atta maker आले आहेत, पण याने मला खूप साथ दिलेली आहे. आता कितीही पाहुणे हो, मला काहीही वाटत नाही. आणि जे वर्किंग वुमन आहेत त्यांच्यासाठी तर हे बेस्ट आहे. तर मला असं वाटतं की आपल्याला 5-6 हजार रुपये या अशा वस्तूंमध्ये इन्व्हेस्ट करण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाहीये. हजाराची इन्व्हेस्टमेंट केली आणि जर आपण हे व्यवस्थित वापरलं तर हे लाईफ टाईम साठी आहे. फक्त याची आपण व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. आता याचा वापर कसा करायचा हेही मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि खरं सांगू तर ह्या आटा मेकरमध्ये आपण जेव्हा आटा कणिक मळतो तेव्हा खरंच यापासून बनलेल्या चपात्या खरंच खूप मऊ आणि लुसलुशीत होतात. कोणाला वाटणारच नाही खरं की आपण कुठल्या तरी मशीनमध्ये हे चपातीचं पीठ या कणिक मळलेली आहे. तर चला मग पाहूया की कशा पद्धतीने आपण ह्यामध्ये कणिक मळू शकतो, याचा वापर कसा करायचा हे मी पुढे तुम्हाला सांगते. वस्तू आहेत, म्हणजे आपण ह्यामध्ये ज्यूस करू शकतो, कटर करू शकतो. ज्यूससाठी वेगळं भांड आहे, हे फक्त पीठ मळण्यासाठी आहे. आणि त्यासोबत आपण ह्यामध्ये कटिंग पण करू शकतो, पण मी कटिंगसाठी ह्याचा वापर करत नाही. ह्याचा वापर मी फक्त कणिक मळण्यासाठीच करते. तर मी अशा प्रकारे ह्याला जॉईन केलेलं आहे. हे बघा, मी पुन्हा एकदा दाखवते. हे अशा पद्धतीचं आहे आणि आपल्याला ह्यामध्ये लॉक करायचं आहे. याचं लॉक करायचं आहे आणि ते यामध्ये ठेवायचं आहे. आता हे झालं. आणि सर्वात पहिलं की हे जोपर्यंत तुम्ही लॉक करत नाहीये, ह्याची सिस्टम खूप छान आहे, जोपर्यंत तुम्ही लॉक करत नाहीये तोपर्यंत हे चालू होणार नाही. आणि त्यानंतर आपण घेणार आहोत थोडंसं पीठ. आता इथे मला फक्त दोघांसाठी आम्हाला चपात्यांचं पीठ मळायचं आहे, त्यामुळे मी तेवढंच पीठ घेणार आहे जे आम्हाला गरजेचं आहे.
त्यानंतर चवीनुसार मीठ घेणार आहे, थोडंसं तेल, आणि आपण ह्याला लॉक करून घेणार आहोत. बघा मैत्रिणींनो, इथे पण तुम्हाला हे लॉक करायचं आहे, त्याशिवाय आपलं हे मिक्सर जे आहे, जे कणिक मळायची मशीन आहे ती सुरू होणार नाही. याला atta maker म्हणतात, ते atta maker सुरू होणार नाही आणि प्लग चालू करायचं आहे. आता आपण इथे मेजरमेंट प्रमाणे हे मेजरमेंट साठी दिलेलं आहे आणि या मेजरमेंट प्रमाणे आपण यामध्ये पाणी ओतू शकतो. मी मिक्सर सुरू करते. फर्स्ट सुरू झाला आहे. हे बघा मैत्रिणींनो, किती छान पद्धतीने आपल्याला पाहिजे तसं पीठ आपण यामध्ये मळू शकतो आणि अशा पद्धतीने आपलं हे पीठ आता रेडी झालं आहे. चला मग आता मी तुम्हाला या पिठापासून चपात्या कशा तयार करायच्या त्याही दाखवते.
यामध्ये आपण फक्त चपातीची कणिकच नव्हे तर भाकरी, पराठे, वडे, थालीपीठ याचेही कणिक मळू शकतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे यासोबत ज्यूसचं भांडं जे या मशीनला अटॅच करावे लागते तेही यासोबत मिळते. तसेच या atta makerमध्ये आपण भाज्या चॉपिंग करू शकतो, बटाटा, कांदे हे सुद्धा चॉप करू शकतो. मी हे जे मशीन आहे, हे जे atta maker आहे, हे मी दुकानात जाऊन घेतलेलं आहे.
खरंच या वस्तूंमुळे आपली वेळेची बचत तर होतेच, पण आपलं आयुष्यही खूप सोपं होतं. आपण आपल्या स्वतःला वेळ देऊ शकतो.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्या ह्या मऊ आणि लुसलुशीत अशा चपात्या तयार झालेल्या आहेत. तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला हा जो atta maker आहे हा कसा वाटला आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. अशा वेगवेगळ्या व्हिडिओसोबत आपण पुन्हा एकदा भेटू. धन्यवाद.